केंद्र सरकारने वन नेशन वन इलेक्शनसाठी एक समिती स्थापन केली असून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे या समितीचे अध्यक्ष आहेत. विशेष म्हणजे दोन हजार सोळा पासून वन नेशन वन इलेक्शनसाठी स्थापन करण्यात आलेली ही चौथी समिती आहे. तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय, वन नेशन वन इलेक्शनचे फायदे आणि तोटे काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. सोप्या शब्दात सांगायचं तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे देशातील लोकसभा, विधानसभा व इतर सर्व निवडणुका एकत्र घेणे. भारतात यापूर्वी देखील वन नेशन वन इलेक्शन ही मोहीम अप्रत्यक्षपणे राबविण्यात आली. भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतर एकोणीसशे एकावन्न ते बावन्न साली लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट साली देखील या निवडणुका एकत्रच घेण्यात आल्या होत्या. एकोणीसशे अडुसष्ट साली केरळची विधानसभा मुदतपूर्व बरखास्त करण्यात आली व त्यानंतर मात्र या निवडणुका मागे पुढे होत आहेत. वन नेशन वन इलेक्शनचे फायदे काय आहेत जाणून घेऊयात. सर्वात पहिला म्हणजे सरकारी कामे जलद गतीने होतील. वारंवार निवडणुका लागल्या तर आचारसंहिता देखील लागू होते. या काळात कोणतीही सरकारी निर्णय घेता येत नाही, तसेच कोणतीही सरकारी घोषणा करता येत नाही. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन लागू केल्यास सरकारी कामे जलद गतीने होतील असं मोदी सरकारचं मत आहे. दुसरा म्हणजे वेळ व पैशाची बचत. निवडणूक कार्यक्रम राबविण्यासाठी सरकारी तिजोरीतून खूप सारे पैसे खर्च केला जातो. मतदान दिवशी सरकारी कर्मचारी, शिक्षक यांना इलेक्शन ड्युटी लावली जाते. मतदान पूर्ण होईपर्यंत मोठा फौजवाटा कामाला लावला जातो. वन नेशन वन इलेक्शन झालं तर या सगळ्यांच्या श्रमाची, वेळेची व पैशाची देखील बचत होईल. वन नेशन वन इलेक्शनचे तोटे काय आहेत जाणून घेऊयात. सर्वप्रथम म्हणजे संसदीय रचनेविरोधात जाणारी गोष्ट. वन नेशन वन इलेक्शनमुळे केंद्र सरकारकडून राज्यामधील विधानसभेचा कार्यकाळ कमी अधिक केला जाईल, त्यामुळे राज्याची स्वायत्तता धोक्यात येऊ शकेल. दुसरा म्हणजे प्रादेशिक मुद्दे दुर्लक्षित केले जातील. वन नेशन वन इलेक्शनमुळे प्रचाराचे मुद्दे हे केवळ देश पातळीवरील असतील, त्यामुळे प्रादेशिक मुद्दे दुर्लक्षित केले जातील. स्थानिक जनता आणि प्रादेशिक पक्ष यावर अन्याय होईल, किंबहुना प्रादेशिक आणि छोट्या पक्षांचे अस्तित्व संपुष्टात येऊ शकते. तिसरा म्हणजे लोकप्रतिनिधी जनतेला उत्तरदायी नसतील. देशभरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या वेळी निवडणुका होत असतात, त्यामुळे राजकीय पक्ष आणि लोकप्रतिनिधींना जनतेला वेळोवेळी उत्तर देण्यासाठी तत्पर राहावे लागते. मात्र वन नेशन वन इलेक्शन झालं तर लोकप्रतिनिधी स्थानिक जनतेला उत्तरदायी नसतील, कारण या निवडणुका देशपातळीवरच्या मुद्द्यावर होतील. चौथा म्हणजे वन नेशन वन इलेक्शन घेणं अवघड.
लोकसभा, विधानसभा व इतर सर्व निवडणुका एकत्र घेणे हे वाढत्या लोकसंख्येचा विचार करता शक्य नाही, कारण आपल्या निवडणूक आयोगाकडे निवडणूक घेण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नाही. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया राबविण्यासाठी सरकारी अधिकारी आणि शिक्षकांना हाताशी धरले जाते. शिवाय सुरक्षेसाठी मोठा पोलीस फौज वाटा लागतो. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? वन नेशन वन इलेक्शन ही मोहीम राबविणे योग्य आहे की अयोग्य? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपले Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.